लोकांचं कसं आहे का चर्चा होते लगेच, गाडी पडली बादलची.
आणि मागच्या वर्षी बघा, आज तुम्हाला जी बैला नाकार आज आला असेल बैलांसाठी पैऱ्यांसाठी, तीच बैला मागच्या वर्षी ह्याच्यातून काय शिकायला भेटलं तुम्हाला?
शिकायला भरपूर काही गोष्टी भेटल्या. त्या हिशोबामध्ये ज्या बैलाला गुलाल नाही तर कोण बैल देत नाही. बैल तसा पाहिला तर 4-5 हे मोठाले बैल आहेत, त्यांना मी फोन केला, त्याही बैल थोडं नाही बोललं ते.
किती दिवसानंतर गुलाल भेटला बादलला?
आता आपले सलग 3 मैदानामध्ये गुलाल पडला होता लगातार. आज पोलीसमध्ये आपल्याला गुलाल भेटला.
आणि आता तुम्ही सांगितलं की पैऱ्यांचा नाकार, मग आता पुढे आता चांगला पलतोय बादल, तर आता तुम्हाला समोरून पैऱ्यांचा फोन आल्यानंतर तुम्ही देणार का पैरे?
जे नको ज्याचा तोच विचारतो बैल नाही आणला का, बैल नाही आणला का अड्ड्याला. मग त्याच्यामुळं थोडं आपण कमी याच्यामध्ये खेळू.
नक्की दुखापत होण्याचं कारण काय?
त्याच्या पायाला आम्ही पसरी मारताना पारला होता ना थोडा. आता आपण थोडा 3-4 नंबर 2 नंबर बसूनच खेळू, 1 नंबरामध्ये सध्या नाही खेळू आपण.
नमस्कार मित्रांनो, एक चांगली अशी गाडी पळाली पालेगावचा बादल. मला वाटतं खूप मोठ्या आजारातून बाहेर निघलाय आणि आता मला वाटतं 2-3 मैदानानंतर बादलला आज गुलाल भेटला. ओल्याच्या मैदानामध्ये आपली मुलाखत चालू होती, पण तिथं आज मैदानामध्ये वादळ वारा आलेला, त्याच्यामुळे आपण मुलाखत कंटिन्यू करू शकलो. तर तीच मुलाखत आता आपण घरी घेतो. तर आपल्या समोर बसले आहेत, तुम्ही बघू शकता आपले पालेगावचा बादल, या बादलचे मालक संदीपभाई देसाई यांच्याशी आपण बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळवली आज तुम्ही, एक चांगला असा पैरा पण घडवून आणला. आपले प्रवीण शेठ पाटील बोनिवली यांचा पोलीसराव आणि बादल हा पैरा, सर्वात आधी पैरा कसा घडवून आणला तो सांगा आम्हाला.
पायरा ते गेल्या वर्षापासून मागत पण होतं ना, आपल्याला बैल त्यांना द्यायचा पण होता, पण ते कसं पैरे आता होत राहिलं, पोरा पण करायचे पैरे हे तर काय माझ्या परत त्यांचं याचं फोन किंवा मला भेटायचं ते बैल दे, बोल देव एक दिवस आपला होईल नियोजन, मी बोललो होतो त्यांना. तर आले टाईम दिला त्यांना बैल, झाली गाडी.
आणि गाडीचा अंतर पण खूप जास्त झाला, समोरून गाडी पण खूप चांगली होती, पण आज जो अंतर झाला गाडीचा, कुठेतरी आज बादलमध्ये तो लक्ष दिसला का जो नंबरामध्ये बादल पळून त्यांनी त्याचं नाव केलंय तो,
तो लक्ष म्हणजे त्यांचा बैल पण फास आहे, कालशी बघितलं मी, पुरीला भरपूर खालून फास आहे. आपला पण बैल आहे पण त्यांचा बैल पण भरपूर चांगला खालून निघतो.
म्हणजे गाडी छान जुलून आली. जी गाडी पळाली ना, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की गाडी फुल म्हणजे अशी जोशामध्ये पळाली आणि छान अशी गाडी जुलून आणली तुम्ही. आज पोलीस रावला पण पल तितका छान आहे आणि बादलला पण दाखवून दिलं त्यांनी की मी पुन्हा सज्ज होतोय आता बिंजोरसाठी. काय बोलाल?
ही गाडी वापस दुसऱ्या मैदानांच्या पण पळेल.
माणसं चांगली आहेत ती ना, त्यांचा आमचा जुना संबंध आहे. गाडी पलल, बऱ्याच वेळ पलल.
आणि मला वाटतं मागच्या सीझनला भरपूर साऱ्या मागण्या होत्या बादलला, पण कुठेतरी तुम्ही पण नंबरामध्ये असल्यामुळे तुम्हाला पैरं पण नंबराचं वाच. आज मी पोलीस रावला कमी नाही लेखत, पण कुठेतरी बघा तुमचं पैरं पण होऊन राहायचं पहिले, त्याच्यामुळे तुम्हाला त्यांना देताना आला, पण आता तुम्ही दिला नक्कीच. पोलीस राव विषय काय बोलाल तुम्ही? खरोखर एक चांगला असा बैल पळतो आणि तात्यांचं नाव आज प्रवीण शेठचं नाव आज टिकून ठेवलं त्यांनी.
बैल चांगला पळत होतो. त्यांचा बैल पोलीस आपल्या बादलसारखाच दिसतो ना, चांगला पल आहे बैलामध्ये.
आज किती दिवसानंतर गुलाल भेटला बादलला?
आता आपले सलग 3 मैदानामध्ये गुलाल पडला होता लगातार. आज पोलीसमध्ये आपल्याला गुलाल भेटला.
याच्यातून काय शिकायला भेटला तुम्हाला?
शिकायला भरपूर काही गोष्टी भेटल्या. बैल बैलाला चांगला पाहिजे, थोडा कमजोर बैल असला तर काय गाडी होऊ शकत नाही.
म्हणजे जो आज तुम्ही पैरा केला कुठेतरी त्याच्या एक लेवलचा बैल टाकला.
लेवलचा म्हणजे बऱ्यापैकी बैल त्यांचा पळतो. त्या हिशोबामध्ये बैल तसा पाहिला तर 4-5 हे मोठाले बैल आहेत, त्यांना मी फोन केला, त्याही बैल थोडं नाही बोललं. ते लोकांचं कसं आहे का चर्चा होते लगेच गाडी पडली बादलची, त्या हिशोबामध्ये ज्या बैलाला गुलाल नाही तर कोण बैल देत नाही.
आणि मागच्या वर्षी बघा आज तुम्हाला जी बैला नाकार आज आज आला असेल बैलांसाठी पैऱ्यांसाठी, तीच बैला मागच्या वर्षी मला वाटतं बादल सोबत पळून राहिली असतील.
गेल्या वर्षी आपण 2-2 गुलाला करायचो, कधी एकम पराची पण गाडी, पण 2 तर कंटिन्यू आपण म्हणजे हे करायचो, गाडी हाकलाचो. 2 सलग एका अड्ड्यामध्ये 2 गाड्या करायचो.
आणि आता तुम्ही सांगितलं की पैऱ्यांचा नाकार, मग आता पुढे आता चांगला पळतोय बादल, तर आता तुम्हाला समोरून पैऱ्यांचा फोन आल्यानंतर तुम्ही देणार का पैरे?
थोडा आता आपण थोडा 3-4 नंबर 2 नंबर बसूनच खेळलो, 1 नंबरामध्ये सध्या नाही खेळलो आपण. बैलाला कशी थोडी दुखापत आहेच अजून, ती समजून येत नाही, पण त्याला थोडी दुखापत आहे बैलाला, पायाला.
म्हणजे नक्की दुखापत होण्याचं कारण काय?
त्याच्या पायाला आम्ही पचरी मारताना पारला होता ना, आता त्याच्या पत्र्या परल्या पण तरी पण आम्ही नाही मारित, तसाच पळतो.
पळवतो
म्हणजे नको ज्याचा तोच विचारतो बैल नाही आणला का, बैल नाही आणला का अड्ड्याला. मग त्याच्यामुळं थोडा आपण कमी याच्यामध्ये खेळू सध्या, आता थोडा नंबरामध्ये नाही खेळू.
म्हणजे त्याच्यामध्ये धमक आहे तो आपोआप म्हणजे हा
धमक आहे ते त्याच्या ज्या गोष्टी पाहिजे त्या आता समजा आपल्या पायाला चप्पल जर नसली तर आपण पण थोडी चाल कमी होईल किंवा आपण झाडाची सावली हा शोधू त्या हिशोबामध्ये त्याला पत्री नाही, तर त्याच्यामुळं थोडा कमी पल दाखवतो बैल थोडा.
काहीतरी
ती मजा नाही बैलाला, म्हणजे जी म्हणजे नंबरातली मजा आहे ती मजा नाही.
आणि आता भरपूर सारी मैदानं येतील. आता नक्कीच मला वाटतं तुम्ही एकदम म्हणजे असं रिकवर झाल्यानंतर तुम्ही आता आज पलवला तर आता लगेच पुढच्या मैदानामध्ये पलव असं काही होईल का? अजून मैदान थांबवाल?
बैल तसं काय ना, परवा आपण मैदान आहे, चांगला पायरा झाला आपल्या हिशोबाचा तर बैल काढू आपण. पायरा तसा झालेला आहे, त्यांना फक्त फोन करायचा आहे मला ना. बघू आता, आपलीच माणसं आहेत ते. खिडकालीच्या अड्ड्याला आपण नेत नाही, 6 तारीख आहे ना, त्या अड्ड्याला नेत नाही, तरी पण बघू परवा पळू बैलाला.
आणि आता तुम्ही खेळ बघताय, खेळ पण खूप चांगला चाललाय. ज्या प्रकारे आता आपला मुंबईचा खेळ आहे, प्रत्येक गाडा मालक आज एकमेकाच्या पैऱ्यात पलतात, त्याच्यानंतर विरोधात सुद्धा गाड्या होतात. मागच्या सीझनला तुमचं तसं असायचा, आम्ही प्रत्येकाशी गाड्या खेळलो आणि प्रत्येकाच्या पैऱ्यात पण पळलो आणि ते करून सुद्धा दाखवलं होतं तुम्ही मागच्या सीझनला.
विषय राहिला, आपली संघटना चांगली आहे ना, त्या संघटनेच्या ह्याच्यामध्ये तसा नियम पण आहे, ते पायऱ्यामध्ये पण पलत्यात ना, त्यालाच महत्व आहे समजा. पण एक हे आपला जवळचा नातेवाईक असेल त्याच्याशी नाही खेळायला पाहिजे का बाबा. आता बोनिवलीवाल्याच पकडा आमची कधीच गाडी नाही होत. आता गणेश भंडारी झाला चिंचवलीचा, त्यांची आमची पण गाडी नाही होत. एकदा आपल्या पिसारव्याला अशीच बोनिवलीवाल्यांना नाही ओवल्याचे ते मुंगाजी पाटील का कोणतरी आहेत, त्याही आमच्यावर नाव फिरवला. तर गणेश भंडारीचा बैल त्या टायमाला नंबरामध्ये होता. ते बोलले यांच्याशी नाही होता, माझं त्यांचं घरचं संबंध आहेत, ते गाडी कॅन्सल केली. जर तुम्ही त्यांच्याशी शर्यत कराल तर मी बैल नाही देणार. तर तिथे ती शर्यत कॅन्सल झाली.
मग तुम्ही तुमच्या त्यावेळेला समजावा, आता तुम्हाला गणेश भंडारी चिंचवलीचे त्यावेळी सांगितलं की आम्हाला बादल समोरून आहे तर आम्ही आमचा बैल नाही काढू. ज्यावेळेला तुमच्यावर वेळ येईल त्यावेळेला तुमचा डिसिजन काय असेल मग?
डिसिजन तोच असणार ना आपला, तोच.
ज्यांनी आपल्याला साथ केली त्यांना आपण पण साथ करणार.
हा, आपण पण साथ करणार.
आणि आता बघा, चर्चा खूप व्हायची बादलची, आता कुठेतरी चर्चा थांबली आहे. आता गुलाल झालाय, आज भरपूर दिवसानंतर गुलाल झाला. आता तुम्ही याच्यातून काय शिकलोय की आपण पुढचा खेळ कसा खेळावा?
आज पण त्याला नंबरामध्ये खेळू शकतो, पण आता सध्या त्याला पचरी नाही मारायची, नको, लय दुखापत आहे, काय ना काय म्हणजे लगेच मस्ती भरपूर करतो तो. मग तो थोडा खेळ चालले आपला, थोडा टिकून राहते, बघू लाचच्या ह्याच्यामध्ये 1-1.5 महिन्यामध्ये वापस नंबरामध्ये आपण खेळू.
मग नक्कीच.
हा,
आणि आज मैदानामध्ये पण तुम्ही गेलत, जो तुमचा करार झाला, करार तुटला, पण आज मला वाटतं आप्पांची काही मुलं पण मैदानामध्ये होती, काय भेट झाली का तुमची?
जेवढी टोटली त्याची जी पुण्याशी बी आलती लोका किंवा झाला त्यांची पोराबिरांची सगळी जी होती माणसं, ती सगळी भेटली मला.
काय बोलणं काय झालं?
बोलणं हेच झाला, तुम्हाला फोन करणार होता, मी सांगितलं त्यांचे आमचे नातेवाईक आहेत बोलू, ते त्यांची आमची गाडी नाही होणार बोलू. दुसऱ्या कधी पण तुम्हाला लागला तर मी बैल देईन, कधी पण फोन करा.
आणि जो मैदान तुम्ही बघितला, मागचा एक ओल्याचा मैदान झाला, त्याची दिशा कुठेतरी उलटी होती, पण जे नंदरा शेठ मुंगा जे आहेत नक्कीच त्यांनी आज पूर्वी म्हणजे जो पूर्वीचा मैदान होता त्या प्रकारेच मैदान घेतला आणि यशस्वी पार पाडून दाखवला. आज मुंबईचे नामावंत गाडा मालक, नामावंत बैला तिथं हजर होते. आज नामावंत बैलामध्ये तुमचा बादल सुद्धा हजर होता. काय बोलाल?
पहिले जो मैदान ते ठेवला होता त्याच्यामध्ये बरेच नुकसानी झाली बैला बिलांची लोकांच्या ना. आता जो नियोजन केला होता तो चांगला, पहिले जुना होता तसंच गेल्या वर्षी हा चांगला नियोजन होता त्यांचा.
जे आजची जी गाडी झाली तुमची, नक्कीच बघा आज गुलाल महत्वाचा मिळाला तुम्हाला. हे गुलाल मिळवण्यासाठी नक्कीच जे आपले सुट्टी मेकर असतात, जे ड्रायव्हर असतात, कुठेतरी त्यांचा पण मोलाचा वाटा असतो. काय बोला सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर विषयी?
सुट्टी मेकर बघा निलेश पवारने केली सुट्टी, स्वतः मी पण होतो, पण बैल थोडा मागं सरला, मी निलेशच्या हातामध्ये दिला आणि अड्ड्यात भेटला त्या टायमाला पण मी बोललो त्याला की बाबा सुट्टी तुला करायला लागेल बैलाची, तर तो बोलला मीच करतो बैलाची सुट्टी, काय हरकत नाही. तर मी गेलो त्याच्या हातामध्ये दिला. मला वाटत होता का मी चालवले बैल मस्ती करील, पण काय नाही मस्ती केली बैलांनी, पद्धतशीर गेला. आम्ही गरम पण नाही केला बैलाला आज.
आणि ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
ड्रायव्हर विषय काय, त्यांचा बाबू ड्रायव्हर बोनिवलीवाल्यांचा फिक्स असतो. विषय राहिला आता माझा भालचा विनीत सोरकादे सारोचा पोरगा आहे, परत आमचा निशांत वारिंगे होता, परत अजून आम्ही तिघच जण होतो आज. आज मंडळी नव्हती आमची, म्हणजे मंडळी आमची भरमार नव्हती आज, का हे काय सुट्टी करणार असं, तर आम्ही त्यांना करून दाखवली सुट्टी आज.
म्हणजे नक्कीच म्हणजे आज वाटलं होतं की चला यांच्या हातात कारभार दिले, बघूया काय करतात, आणि तुम्ही ते घडवून पण दाखवलं.
हा असा ते करून दाखवलं आम्ही आज.
बरोबर आहे,
आम्हाला बरा वाटला म्हणजे का आम्ही पण करू शकतो सुट्टी, आम्हाला पण थोडा आनंद वाटला त्या गोष्टीचा.
चांगली गोष्ट आहे. म्हणजे आता जसं बादलचा मागच्या सीझनला सुट्टी मेकर असायचं, तुमचे काही ठराविक सुट्टी मेकर असायचं, पण आता प्रत्येक जण बादलची सुट्टी करू शकतो.
हा
कारण मागच्या वेळेला तो मला वाटतं आदत किंवा दुसरा असताना खूप मस्ती करायचा, पण आता मला वाटतं शिस्त पद्धत अशी त्याला पण लागली आहे.
बैलाची सुट्टी आमचा आदेश देसाईच करेल, माझ्या मोठा भावाचा जो मुलगा आहे ना आदेश देसाई, तोच करणार सुट्टी बैलाची.
मागच्या वेळेला बैल चर्चेत खूप आला होता, खूप साऱ्या मागण्या झाल्या होत्या. बघा आता विकत घेण्याच्या मला सुद्धा भरपूर जणांनी तुमच्या माझ्या माध्यमातून तुमच्या परत काही मेसेज पोहोचवण्यासाठी सांगितलं होतं. आणि काय वाटतं तुम्हाला त्यावेळेला बैल विकला असता किंवा आपलं नाव झालं असतं तर याच्यामुळे काय वाटतं तुम्हाला की विकला असता तर चांगलं झालं असतं की काय झालंय?
बैल 9-10 वर्ष आपलं नाव करील, भले 2 नंबर 3 नंबर 4 नंबर परत पण खेळला तरी पण तो मजा आणील बैल.
म्हणजे कुठेतरी तुमच्या पालेगावाचं नाव टिकून ठेवेल.
नाव राहणारच गावाचा, विकत बिकत ना आम्ही देणार, कोणाला पाहिजे बाबा तुम्हाला भेटेल बैल, लेट फास्ट पण भेटणार बैल.
भेटणार. आणि
आपल्या बैलाच्या तोरीच बैल असेल ना तर त्याला बैल आम्ही नक्कीच देणार.
मला वाटतं आज या परिसरामध्ये मागच्या सीझनला आणि आता चालू सीझनला पण मला वाटतं सुरुवातीला 3 ते 4 गाड्या त्याच्या एक नंबरच्याच झाल्या. माग तुम्ही सांगितलं पत्र्या त्याला मारताना त्याच्या थोडीशी दुखापत झाली, तिथून बैल थोडा खचला. पण जो पालेगावचं नाव आहे तो मला वाटतं सातत्याने घेतला जातोय मुंबईच्या बिंजोरला. आणि मला वाटतं येणाऱ्या सीझनमध्ये पण जो बादल जो मागच्या सीझनला पलाचा त्याच प्रकारे त्याचा पल दाखवेल आणि मला वाटतं पालेगावचं नाव हा पुन्हा तसा दिसेल.
विषय झाला आता बोनिवलीला कसं पक्षा आणि सर्जा होता गोटचा ना, इकडनं मेहरबान आणि बादल होता, तर ती बराबरी झाली ती समजा तिथं बोनिवलीला. लगेच मला वाटते काहीतरी 4 दिवसामध्ये मोला अड्डा होता. आपल्या बैलाला बैल कमजोर होता, पण तरी घासाघाशीमध्ये बैलाला हार मिळून पण आपला बैल जास्ती चर्चामध्ये होता तिथेशी.
बरोबर आहे,
म्हणजे तिथे मी स्वतःमध्ये होतो ना उभा, तर तिथे बरीचशी लोकं बोलली म्हणजे असा का बैलाला आज बैल जर चांगला असता तर अर्ध्या शेकड्यान तरी गाडी मारली असती.
नक्कीच.
तर हीच मोठी गोष्ट आहे आनंदाची का कोणीतरी बोलतो म्हणजे का बैल, हा बैल पळतोय म्हणून.
म्हणजे तो हारला पण लढला. बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर देसाईला पण एक खूप मोठी गाडी झाली होती तुमची, आपले सचिन शेठ पैलवान वाई यांचा सिकंदर पळाला होता.
सिकंदर
स्वतः मी सचिन शेठ यांची मुलाखत घेतली होती. बादल हा असा बैल आहे की त्याला बैल पुरला की नक्की तो मुंबईला असा चांगला खेळ दाखवेल असं त्यांचं म्हणणं होतं.
बैल मुंबईला पण पळाला, आपला घाटावर पण पळाला, बैलाला दुखापत नाही झाली पाहिजे. मस्ती भरपूर आहे बैलाची. त्या हिशोबामध्ये जर चांगला जर त्याचा हे केला तर तो बराच काही नाव करू शकतो आपला, चर्चामध्ये ठेवेल.
अजून एक तुमची गाडी झाली होती उसरण्याला, मला वाटतं संदीप भाई माली आपले बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष यांच्या अर्जुन सोबत बादल पळाला होता. तिथं तर मला वाटतं निर्विवाद वर्चस्व बादलनी दाखवला होता अर्जुन आणि बादलनी, खरोखर पाहण्यासारख्या. त्याच्यानंतर प्रेक्षकांना वाटला की चला बादल लंपीच्या आजारातून खूप मोठ्या आजारातून बाहेर येऊन आज पुन्हा मैदान गाजवतो, पण आता नक्कीच आता सुरुवात पुन्हा एकदा केली आहे त्यांनी,
एवढा मोठा माणूस समजा संदीप भाई माली, 10-12 बायला 15 बायला असतील त्यांच्याजवळ, पण त्याही आपल्या बादलचा लय कौतुक केला. म्हणजे का ते बोलले मुलाखतमध्ये ते का बादल बैल आहे हो लय चालणार बैल आहे, म्हणजे त्याही कुठेतरी आपल्या बैलाची थोडीशी ह्या केली, म्हणजे नाव गोष्ट काढली त्याही म्हणजे हा का बैलच पळतो म्हणून.
म्हणजे त्यांना पण वाटलं. बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे मित्रांनो, तुम्ही आता बघितला आपण संदीप भाई यांच्याशी बोललो. कसा होता प्रवास, जो लंपीतून उठल्यानंतर बादलनी जी मैदानं गाजवली, त्याच्यानंतर थोडासा परता काल आला, परत्या कालानंतर परता काल आला, त्या परत्या कालामध्ये बघा जे पैरेकरी मागच्या सीझनला बादल बादल करत होतं त्यांनी पैरा नाही दिला, पण आता पुन्हा मला वाटतं आता बादल तयार झालाय. नक्कीच आता दादांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कोणी पैरे नाही दिले पण आम्ही नक्कीच देऊ, कारण आमचा बैल हा पलतोय आणि त्याला नेहमी कायम पलवायचा आहे आम्हाला. तर नक्कीच आपण दादांशी बोललो. लवकरच आता आपल्याला बादल हा पुन्हा चांगला असं मैदान गाजवताना दिसणार आहे. आता रविवारी 6 तारखेचा मैदान आहे खिडकाळीचा, त्या मैदानामध्ये नक्कीच बादलला सर्वांनी या बघायला. धन्यवाद.
धन्यवाद दादा तुम्हाला पण.